SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
जय भीम बबलूजी.
जय भीम साहेब.
तुमची तब्येत आता?
साहेब, आहे व्यवस्थित. काल एक केमो झालाय काय, पण चांगला म्हणजे हे आपलं प्रतिसाद शरीरानं चांगला दिलाय.
वा वा, चांगली गोष्ट आहे. चांगली गोष्ट आहे.
हो हो होय साहेब, आपण बाबासाहेबांच्या विचारधारेची माणसं आहोत, त्यामुळं निश्चितपणाने याच्यावरती तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मात करणार आहे.
नक्कीच नक्कीच, तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या मनाला तुम्ही सांगा की तुम्ही जे काही संकट येईल त्याच्यावरती तुम्ही मात देऊ शकता. आणि तेच बौद्ध धम्मामध्ये पण तेच आहे की तुम्हाला तुमच्या माइंड म्हणजे आपला जो बुद्धी असते त्याला आपण फक्त सक्षम करायचे आणि त्याला सांगायचं की सगळं नीट होईल.
100% साहेब. बरोबर बरोबर साहेब.
तसं तुमचं सगळं नीट होईल, काही तुम्ही काळजी करू नका, सगळं नीट होईल. फक्त तुम्ही औषधं तुमचं घ्या आणि तुमच्या याची शरीराची काळजी घ्या फक्त तुम्ही.
हो हो साहेब. हो हो साहेब, हो साहेब.
थोडा आराम करा.
हो साहेब, साहेब.
हो.
हो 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 साहेब, thank you साहेब. हा.
चालेल.
Okay okay.
Yes, जय भीम, काळजी.
जय भीम, जय भीम साहेब. Okay okay.